राष्ट्रवादीचे माजी खासदार देविदास पिंगळेंना मोठा धक्का बसलाय. नाशिक बाजार समितीचे सभापती देविदास पिंगळे यांच्यावरचा अविश्वास ठराव हा मंजूर झालाय. संचालक शिवाजी चुंबळे यांच्या गटानं पिंगळेंना हा धक्का दिलेला आहे. Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीची सत्ता भाजपनं उलथवून टाकली आहे. अठरा पैकी पंधरा संचालकांनी हा अविश्वास ठराव आणलेला होता आणि देविदास पिंगळेंवर अविश्वास ठराव हा मंजूर झालेला आहे. त्यामुळे लवकरच बाजार समितीचा सभापती ठरवला जाणार आहे. पंधरा विरुद्ध शून्यनं अविश्वास ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून हा सगळा वाद सुरू आहे आणि दरम्यान अठरा विरुद्ध पंधरा असा अविश्वास ठराव हा पिंगळे यांच्या विरोधात आणलेला होता आणि या सगळ्याबाबत आजचा दिवस हा निर्णायक ठरलेला आहे. पिंगळेंवरचा अविश्वास ठराव हा मंजूर झालेला आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या हा सभापती पिंगळे यांची सत्ता उलथवून टाकण्यामध्ये भाजपाला यश आल्याचं म्हणावं लागेल. भाजप आणि राष्ट्रवादी Congress ह्या सभापती पदावरून आमने सामने आलेले पाहायला मिळाले.
सगळे संचालक आणि आम्ही निवडून आल्यापासून सातत्यानं विषय पत्रिकेमधील जे प्रोसिडिंगचं हे आहे तर ते प्रोसिडिंग आम्हाला दाखवा, काय केलं काय नाही, हे काही मिळत नव्हतं. मला मिळेना, नंतर सत्तेमध्ये ज्यांनी त्यांना सभापती केलं त्यांनाही मिळेना. कुठलाही बी विषय असा सगळ्यांनी मिळून घेतलेला नाही. जे काही केलं ते त्यांनी स्वतः केलेले. आणि इथं जर आपल्या लोकांना काय न्याय देता येत नसेल तर मग काय पद गरज आहे त्या संचालक पदाची? हे ते न्याय देत नसेल मग हे सगळ्यांनी ठरवलं आणि त्या माध्यमातून हा अविश्वास ठराव दाखल करण्याची पाळी आली.
आणि गिरीश भाऊंच्या बाबतीत जे चर्चा झाली त्यांचा या निवडणुकीशी काही संबंध नाही. गेल्या वीस वर्षापासून या बाजार समितीमध्ये उपसभापती सभापती म्हणून कामकाज केलेलं आहे, पण सन्मानातनं आम्ही जे कामकाज केलं तो सन्मान आम्हाला मिळत नव्हता. व्यापाऱ्याला व्यापारी करण्याचे व्यापारी ह्या मार्केटमधून निघून चालले होते. शेतकऱ्याला योग्य अशी जागा मिळत नव्हती, त्याला त्याचा माल विकण्याचे त्याला अधिकार नव्हता. मनमानी या चेअरमनची मनमानीमुळे हा अविश्वास आम्हाला दाखल करण्याची वेळ आली.
तुम्ही अजितदादांना कळवलं का तुम्ही हे जे काही घडतंय?
हो, अजितदादांनी आमचे आमदार हिरामनजी खोसकर साहेब त्यांनी सांगितलं, त्यांना माहिती आहे खोसकर साहेबांना त्या देविदास पिंगळेचं काम कसं असतं, स्वतःचं काम झालं तर ते सर्वांना सोडून द्या.